हर हर महादेव शंभो काशी विश्व
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हरिबोल. हे पहा, श्रावणाचा पवित्र महिना आहे आणि आपण इतर वेळेस केलेला जप आणि पर्व काळावर केलेला जप पापापासून मुक्ती निश्चित देतं, पण पुण्य कमाई करता का नाही माहीत नाही. पण ग्रंथाच्या समोर, ग्रामदैवताच्या परिसरामध्ये आणि श्रावण मासाच्या उत्तम पर्व काळावर तुम्ही जर भगवान शंकराचं जर नाव घेतलं ना तर देवाला सुद्धा त्याची किंमत करता येत नाही, एवढं पुण्य होतं. म्हणून फक्त कथा ऐकू नका, कथेसोबत भजनही म्हणा. हर हर
काशी विश्वनाथ गंगे काशी
विश्वनाथ गंगे काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ.
नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
हरिबोल.
नमः
ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः
शिवाय. हर हर भोले नमः
हरिबोल.
नमः शिवाय.
ऐकला भगवान भगवान शिवजीची शिवकथा सांगायला सुरुवात केली. कसे भोलेनाथ, भोलेनाथाचं स्वरूपाचं वर्णन केलं, रुद्राक्षाचं काय महात्म्य ते महात्म्य सांगितलं, भस्माचं महात्म्य सांगितलं, विघ्नेश्वर संहिता, रुद्र संहिता, पार्वती खंड, कुमार खंड, युद्ध खंड, तिसरा खंड शतरुद्र संहिता खंड सांगितला, उमा संहिता. हा बदल झाला आणि बिंदोग नावाचा तो राक्षस झाला. हरिबोल.
नमः शिवाय नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय
नमः शिवाय
नमः शिवाय
हर हर भोले नमः शिवाय.
हरी बोल.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय हर हर भोले हर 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 भोले नमः शिवाय
नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
महाराज, आपल्याला जर इथं टाळ्या वाजव वाटत असेल तर आपण जर खरी कथा ऐकली तर आपल्या जीवनाचं असं कल्याण नाही होणार का? आम आमची ज्ञानेश्वरी एवढी मोठी महाराज, दगडाला सुद्धा पाजळ फोडण्याची तयारी आमच्या शास्त्रात आणि अभंगात आहे. हा पासष्ट ओव्या जरी असल्या, नऊ हजार पस्तीस ओव्या जरी असल्या तरी एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. आमचं.
बाबा भोलेनाथ भोलेनाथ की जय हो. डमरू वाले हर हर महादेव
डमरू वाले बाबा भोले नाथ की जय हो.
हो डमरू वाले बाबा. आरती. बसा कर तेरी मूर्ति उतारू है भोले बाबा तेरी आरती. मन में.
बसा कर मैं तेरी मूर्ति, मन में बसा कर मैं तेरी मूर्ति, उतारू भोले बाबा मैं तेरी आरती, उतारू भोले.